मी राजकपूर भडके, तारसा, तालुका गोंडपिपरी, जिल्हा chandrapur येथील रहिवासी असून काल काही कामानिमित्त मी chandrapurला गेलो असता मुलांच्या आवडीनिवडीप्रमाणे chandrapuraतील नामांकित दुकान जे समाधान पूर्ती सुपर बाजार यामध्ये जाऊन एक गुलाबजाम पाकिट आणि एक डोनेट खरेदी केलं. दुसऱ्या दिवशी घरी येऊन ते अ, गुलाबजाम पाकिट फोडलं असता त्यामधून पांढऱ्या तपकिरी रंगाच्या मोठमोठ्या अळ्या निघायला लागल्या. यावरून असं सिद्ध होते की त्या संबंधित दुकानदाराने त्या गुलाबजाम पाकिटमध्ये फार मोठ्या प्रमाणात भेसळ निर्माण अ, भेसळ केलेलं असून ते खाणे आरोग्याला एकंदरीत हानिकारक आहे. तेव्हा भेसळ अन्न व भेसळ अ, अ, विभागांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या chandrapuraतील नामांकित दुकान जे आहे समाधान पूर्ती बाजार, त्या बाजाराची सखोल चौकशी करून त्या संबंधित अ, दुकानदारावर कारवाई करावी आणि लोकां लोकांना आरोग्यास बाधा होऊ नये, बाधा पोहोचू नये यासाठी सहकार्य करावं अशी मी आपणास विनंती करतो.